हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचा आज आपण भाग 47 ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच करून घ्या. भाग्य दिले तू मला भाग 47. आई, बाबा. तिला आता भावना अनावर झाल्या आणि तिने पळत जाऊनच आईला घट्ट मिठी मारली. तिला हुंदका फुटला. आईचा सुद्धा कंठ दाटून आला होता, पण त्यांनी कसंबसं सावरलं स्वतःला, कारण ते त्यांच्या लेकीचं सासर होतं आणि समोर तिचे सासू सासरे उभे होते. बाबा म्हणत नंदिनी त्यांच्याही मिठीत शिरली. तसं बाबांनीही तिला प्रेमाने कुरवाळलं. शांत हो बाळा, सगळे आहेत की नाही इथे? ते तिला सावरत म्हणाले. तसे तिला वास्तवाचे भान आले. त्यांच्यापासून बाजूला होत तिने पटकन आपले डोळे पुसले. शौर्य आणि पप्पांनी एकमेकांकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात आपल्या मुलासाठी अभिमान स्पष्ट दिसत होता. तो जे बोलला ते त्याने करून दाखवलं होतं. तो प्रत्येक संकटातून तिला बाहेर काढत होता. तिची खंबीर साथ देत होता. तिची हरवलेली नाती तिला परत मिळवून देत होता. थोडक्यात तिच्या चेहऱ्यावरचा आनंद तो जपत होता. प्रताप, कसा आहेस? वहिनी बऱ्या आहात ना? पप्पांनी पुढे होऊन नंदिनीच्या बाबांना मिठी मारली आणि तिच्या आईची चौकशी केली. त्यांनी डोळ्यातले पाणी लपवत होकारार्थी मान हलवली. आज आपली लेक आपल्याला परत मिळाली याचा त्यांना खूप आनंद झाला होता. तोच दोघांच्याही डोळ्यातून अश्रू बनून बाहेर येऊ पाहत होता, पण त्यांनी कसेबसे स्वतःला रोखून धरले होते. वहिनी या ना, बसा. मॉमने त्यांना सोफ्याकडे इशारा केला. थोडा वेळ पाणी घेऊन त्यांचं जुजबी बोलून झालं. नंदिनी एकटक आपल्या आईबाबांकडे पाहत होती. त्या दोघांचीही घालमेल होत होती. पप्पांना सगळं माहीत असलं तरी मॉमला अजून काही माहीत नव्हतं. त्यामुळे त्यांना उघड काही बोलताही येत नव्हतं, जे पप्पा आणि शौर्यला लगेच समजलं. नंदिनी, आईबाबांना फ्रेश व्हायचं असेल ना, त्यांना रूममध्ये घेऊन जा, शौर्य नंदिनीकडे पाहत म्हणाला. हो प्रताप, वहिनी तुम्ही या फ्रेश होऊन, मग बसूयात आपण जेवण करायला. पप्पा त्यांच्याकडे पाहत म्हणाले. तशी दोघांनीही होकारार्थी मान हलवली. नंदिनी लगेच उठून उभी राहिली. नंदिनी, सावकाश या, काहीही घाई नाही, मॉम हसून तिच्याकडे पाहत म्हणाल्या. कारण खूप दिवसांनंतर तिच्या आईबाबांना भेटत होती ती. तिलासुद्धा त्यांच्याशी खूप काही बोलायचं असेल त्यांना समजत होतं. लेक सासरी कितीही श्रीमंतीत सुखात असली तरी आईवडिलांची ओढ वेगळीच असते. हो मॉम, नंदिनी हसून म्हणाली आणि दोघांनाही घेऊन वर तिच्या खोलीत गेली.
मी आलेच, जेवण गरम करायला सांगते, मॉम पप्पांकडे पाहत म्हणाल्या आणि किचनमध्ये निघून गेल्या. आता तिथे फक्त शौर्य आणि त्याचे पप्पा दोघेच होते. शौर्य, निखिलला उद्या डिस्चार्ज मिळणार आहे, पप्पा शौर्यकडे पाहत त्याचा जरासा अंदाज घेत म्हणाले. तसं शौर्यने त्यांच्याकडे पाहिलं. चेहऱ्यावर अगदी थंड भाव होते. मग? यावेळी नाही पप्पा, माझ्या बायकोवर नजर टाकणाऱ्याला या घरात जागा नाही. केवळ त्याच्या नावापुढे सूर्यवंशी आहे म्हणून तो वाचला, नाहीतर माझ्याशी नडणाऱ्याला आणि माझ्या माणसांना त्रास देणाऱ्यांना मी आयुष्यातून उठवत असतो, शौर्य रागात म्हणाला. अजूनही निखिल काय काय वागला ते आठवून त्याचं रक्त उसळत होतं. तो स्वतःला कसा शांत ठेवत होता हे त्यालाच माहीत होतं. फक्त काका आणि काकींच्या तोंडाकडे पाहून तो शांत होता.
म्हणून मग तुम्ही सिद्धार्थला एवढं टॉर्चर करायला सांगितलं की त्याला डायरेक्ट मेंटल हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं, हो ना? पप्पासुद्धा त्याच्यावर नजर रोखत म्हणाले. मी म्हणालो ना तुम्हाला, माझ्याशी नडणाऱ्यांना मी आयुष्यातून उठवत असतो. त्याने जे कृत्य केले त्याची ही शिक्षा होती. निखिल वाचला त्याचं नशीब समजा, शौर्य स्वतःचा राग कंट्रोल करत म्हणाला आणि पप्पांनी एक हताश सुस्कारा सोडला. तो किती जास्त हट्टी होता त्यांना चांगलंच माहीत होतं. तो जे ठरवतो तो ते करतोच आणि एखादा त्याच्या मनातून उतरला तर त्याची वाट लावल्याशिवाय तो शांतही बसत नव्हता. सिद्धार्थच्या बाबतीत सुद्धा तेच घडलं होतं. सॉरी, खरंच सॉरी, खूप वाईट वागले ना मी तुमच्याशी. इकडे रूममध्ये येताच नंदिनी आईबाबांसमोर हात जोडत म्हणाली. आज तिला खूप जास्त अपराधी वाटत होतं. तिचे डोळेसुद्धा भरून आले होते. नाही नंदू, तुझी काहीच चूक नाही बाळा. उलट आम्हीच तुझे दोषी आहोत. तुझ्या इच्छेविरुद्ध तुझं लग्न लावलं आम्ही, बाबा तिचे हात पकडत म्हणाले. तसं तिने भरलेल्या डोळ्यांनी बाबांकडे पाहिलं. नाही बाबा, तुम्ही नाही चुकलात, कुठेच नाही चुकलात. त्यावेळी मी रागात होते. माझा शौर्यविषयी गैरसमज झाला होता. त्यामुळे तुम्ही माझ्यासाठी जे करताय ते सगळं चुकीचं आहे असंच वाटत होतं मला. तुम्ही माझं लग्न लावून दिलं त्यामुळे नाराज नव्हते, तर शौर्यशी लावलं म्हणून नाराज होते मी. पण आता आमच्या दोघांमध्ये सगळे गैरसमज दूर झाले आहेत.
त्यामुळे आता मला पटत आहे, आईवडील आपल्या मुलांसाठी जे करतात ते योग्यच असतं. आणि आज मी खात्रीने सांगते, मी स्वतः शोधूनसुद्धा एवढा चांगला आणि माझी साथ देणारा, माझी काळजी घेणारा जोडीदार मी शोधलाच नसता. नंदिनी आईबाबांकडे पाहत मनापासून बोलत होती आणि तिचं ते भरभरून बोलणं ऐकून आईबाबा मात्र सुखावून जात होते. तू खुश आहेस ना बाळा? आईने तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत विचारलं. तशी ती गालात हसली. हो आई, मी खूप खूप खुश आहे. आणि ती बोलता बोलता मध्येच थांबली. आणि काय? आईने न समजून विचारलं. आणि आम्ही दोघांनी आमच्या नात्याला अजून एक संधी द्यायचं ठरवलं आहे. आमच्या नात्याची नवीन सुरुवात करणार आहोत आम्ही. ती थोडीशी लाजून आणि खाली मान घालत म्हणाली. पण तिचं ते बोलणं ऐकून दोघांनाही आनंद झाला. काय खरं बोलतेस ना तू? आईंनी आश्चर्याने आणि आनंदाने विचारलं. हो आई, आता मागचं काहीच आठवायचं नाही मला. ती आईचा हात हातात घेऊन म्हणाली. गणपती बाप्पा पावलास रे, आई वर पाहात हात जोडत म्हणाल्या. त्यांचे डोळेसुद्धा आनंदाने भरले होते. लेकीचा संसार परत एकदा बसतोय याचा आनंद कुठल्या आईला होणार नव्हता, त्यांनाही झालाच होता. हे सगळं बोलून तू माझ्या मनावरचं दडपण दूर केलं आहेस नंदू. नाहीतर रात्र रात्र झोप यायची नाही मला. स्वतःला तुझा गुन्हेगार समजायचो मी. बाबा पुढे होऊन तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाले आणि त्यांचे डोळे पाणावले. तशी ती लगेच त्यांना बिलगली. नाही बाबा, आता अजिबात असा विचार करायचा नाही. म्हणतात ना, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. जुनं सगळं विसरून जाऊयात आपण. ती बाबांना धीर देत म्हणाली. तसे बाबा गालात हसले. हो बाळा, आता जुनं सगळं विसरून जाऊयात. ते सुद्धा तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत म्हणाले. अजून थोडा वेळ गप्पा मारून मग तिघेही खाली निघून गेले, कारण जेवणाची वेळ झाली होती. तिघेही खाली आले तसं नंदिनीने नोकरांच्या मदतीने सगळं जेवण डायनिंग टेबलवर मांडलं. तसे सगळेजण जेवायला येऊन बसले. तिने परत एकदा नोकरांच्या मदतीने सगळ्यांना जेवण वाढायला सुरुवात केली. ती खूप जास्त प्रेमाने तिच्या आईबाबांना वाढत होती. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून तिचे आईबाबासुद्धा सुखावून जात होते.
तर शौर्यच्याही चेहऱ्यावर स्माईल आली होती. एवढ्या दिवस तिच्यामध्ये एक कमीपणा जाणवत होता त्याला, तो म्हणजे तिचं ते खळखळून हसणं, तिच्या चेहऱ्यावरचं समाधान. आज ते त्याला भरभरून दिसत होतं. आज एवढ्या दिवसाने शेवटी तिला तिचे आई बाबा आणि त्यांचं प्रेम परत मिळालं होतं. बाबा, तुम्हाला भरल्या वांग्याची भाजी आवडते ना? घ्या. नंदिनी बाबांना भाजी वाढत म्हणाली. तसं सगळ्यांनीच आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं, कारण तिला बाबा येणार आहेत हे माहीतच नव्हतं. मग तिने वांग्याची भाजी कशी बनवली? सगळ्यांना समजतच नव्हतं. बाबांना तर खूप जास्त भरून आलं होतं. आईसुद्धा प्रेमाने तिच्याकडे पाहत होती, कारण कधी किचनमध्ये पायसुद्धा न ठेवलेली त्यांची मुलगी आज स्वतः जेवण बनवत होती आणि तिच्या सगळ्या माणसांना आवडीने खाऊसुद्धा घालत होती. तिचा त्या घरातला वावर, मॉम आणि पप्पांशी हसून बोलणं, शौर्यशी बोलताना चेहऱ्यावर चढलेली लाली, सगळं काही ते पाहत होते. आणि आपली मुलगी सुखात आहे याची त्यांना आता पक्की खात्री पटली होती. शौर्यसोबत तिचं लग्न लावण्याचा निर्णय योग्य होता हे शौर्यने परत एकदा सिद्ध केलं होतं आणि त्यांच्या मित्राने दिलेलं वचनही आज पूर्ण झालं होतं, कारण त्यांची मुलगी ह्या घरात सुरक्षित आणि आनंदी होती. नंदिनी, या तुम्ही सुद्धा बसून घ्या आता, मॉम नंदिनीकडे पाहत म्हणाल्या. हो मॉम, ती हसून म्हणाली आणि शौर्यच्या बाजूला बसली. तिने पहिला घास तोंडात टाकला तसे तिचे डोळेच मोठे झाले. तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं तर तो छान तिच्या बाबांशी गप्पा मारत खात होता. तिने गडबडून इकडे तिकडे पाहिलं आणि नंतर टेबलखाली पाहिलं तर त्याने तिचा एक हात पकडला होता. तिने घाबरून हात सोडवण्याचा प्रयत्न केला तर त्याने आता सरळ तिच्या बोटात बोटं गुंफली. शौर्य, काय करतोयस? सोड, ती हळूच त्याच्या कानात म्हणाली. नाही, तोही हट्टीपणा करत म्हणाला. सगळे आहेत, कोणाचं लक्ष नाहीये, तूही लक्ष देऊ नको, तो आता तिच्या डोळ्यात आरपार पाहत म्हणाला आणि तिच्या काळजाचा ठोकाच चुकला. त्याने हात पकडल्यामुळे अस्वस्थ झाली होती ती. पोटात तर फुलपाखरं उडत होती. तो हळवार तिच्या बोटांशी खेळत होता, त्यामुळे तिला गुदगुल्या होत होत्या, ज्या ती मोठ्या मुश्किलीने कंट्रोल करत होती.
तो हात सोडणार नाही तिला कळून चुकलं होतं. त्यामुळे बिचारीने हात सोडवण्याचा नाद सोडला आणि आता डाव्या हाताने खाऊ लागली. तसा तो तिच्याकडे पाहून गालातच हसला आणि त्याने तिला हलका डोळा मारला. तशी ती मांजरीसारखे बारीक डोळे करून त्याच्याकडे पाहू लागली. कथेचा हा भाग इथेच संपतो. भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत कथा आवडत असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.